की अशा काही घटना घडल्यानंतर त्याला प्रत्येक ठिकाणी जातीचा रंग दिला जातो. मामा, की आज जो हल्ला झालाय प्रवीण दादा गायकवाडांवरती, हा कुठल्या समाजावरती हल्ला नाही झाला, हा फुले शाहू आंबेडकर विचारांवरती जी चिखलफेक वर्षानुवर्षे ही लोक करत आली त्यातलंच हे एक छोटंसं प्रतीक आहे. ह्याचं कारण असं आहे की मगाशी मी बोलल्याप्रमाणे की प्रत्येकाला जाती जातीमध्ये विभागायचं आणि राज्य करायचं, की मराठ्यांनी अदर कास्टच्या लोकांवरती अन्याय करायचा, अदर कास्टच्या लोकांनी दांडके घेऊन मराठ्यांवरती हल्ले करायचे, असं करून थोडा थोडा ही इंग्रजांची पहिली विकेट टाकायची होती ती संभाजी ब्रिगेडची, की जनसुरक्षा कायद्याच्या ह्याच्यामध्ये गुंतवून तुम्हाला शहरी नक्षली ठरवायचं आणि तुम्हाला कायमचं बाजूला करायचं, असं वेळोवेळी घडणार आहे मित्रांनो. त्यामुळे उद्या आज संभाजी ब्रिगेडवाले जातात येत, आपण सुखात आहोत, तर फक्त जातीचं लेबल न लावता सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या घटनेचा जेवढ्या जेवढ्या तीव्र पद्धतीने निषेध करता येईल तेवढ्या तीव्र पद्धतीने निषेध केला पाहिजे आणि तो आपण करण्यासाठी इथं जमलो त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माणसं जर समाजामध्ये भेद करणार असतील तर आपल्याला, आपण या देशाचे मालक आहोत, आपण नागरिक म्हणून मालक आहोत, आम्ही हा सगळा भेद आमच्या घराच्या बाहेर येऊ देणार नाही. रस्त्यावर येताना आपण महाराष्ट्र धर्मानेच आलो पाहिजे, संतांनी जे आपल्याला शिकवले बंधुभावाने जगलं पाहिजे, एकमेकाच्या दुःखाला आपण बरोबर गेलं पाहिजे. शांततेनं राहिल्याशिवाय समृद्धी होणार नाही. ही लढाई समृद्धीची लढाई जी बहुजन समाजाच्या भूमिपुत्रांची लढाई आहे आणि तिचे विरोधक जे आहेत त्यांना असं वाटतं की भूमिपुत्र विभागले राहिले पाहिजेत. आमदार साहेब, त्याला आपण सावध होऊन अत्यंत शांततेने संविधानाच्या मार्गाने, न्यायाच्या मार्गाने आपण ही लढाई लढलं पाहिजे, रस्त्यावर आलं पाहिजे, सावध झालं पाहिजे. आपण सत्ता येते जाती, पदं येतात जातात, पैसा प्रतिष्ठा येते जाती, पण लौकिक तुमच्या माझ्या समाजाचा, महाराष्ट्र धर्माचा लौकिक आत्ता ऐरणीवर आलाय, तो मला काळजी करणार आहे असं मला वाटतं. <coughs> मी एकच घोषणा देतो, तहसीलदार साहेबांना आपण निवेदन देऊ, त्यानंतर आपण पोलीस इन्स्पेक्टर साहेबांना निर्णय देऊ. ह्या लढाईतनं, ह्या प्रतिक्रियेतनं आपल्याला कोणावर हल्ला नाही करायचा. आपल्याला ज्या आपल्या तुमच्या माझ्या करात ही सगळी आपण न्याय व्यवस्था उभी केली, पोलीस व्यवस्था उभी केली, तिला विवेकाने वागू द्या. सारखे पोलिसांना फोन जात आहेत, पोलिसांना काम करता येत नाही, अधिकाऱ्यांना फोन जात आहेत, त्यांना काम करता येत नाही. राजकीय पक्षाचे कार्यकर्ते केवळ केवळ आणि केवळ त्यांच्या नेत्यांच्या स्वार्थाच्या लोभासाठी ही सगळी व्यवस्था राबवत आहेत. अशाने देश उभा राहणार नाही माझ्या मित्रांनो. ज्यांनी बलिदान केलेले आहे, तुमच्या माझ्या सगळ्या पूर्व पिढ्यांनी जे बलिदान केलेले, जे हुतात्मे झाले, त्यांनी याच्यासाठी देश उभा केलेला नाही, त्यांनी याच्यासाठी ही सगळी यंत्रणा उभी नाही केली. त्यांचा अंतिम उद्दिष्ट सर्वसामान्य शेतकरी, कामगार, मजूर, शेतकरी, महिला, त्यांचं जीवन चांगलं व्हावं, सगळ्यांना सुखदुःखाने एकत्र राहावं, सगळ्यांच्या.
या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीनं विचारांनी आपण कुठल्याही प्रश्नाला सामोरे जात असताना विचारांची लढाई विचारानं लढण्याची परंपरा या महाराष्ट्राची असताना कुणीतरी चिल्लर पार्टीनी पुढे यायचं आणि समाजामधल्या नेतृत्व करणाऱ्या एखाद्या प्रतिनिधीकडे एखाद्या संघटनेचा नेतृत्व करणारा की जो खऱ्या अर्थानं समाजाला दिशा देण्याचं काम करतो आणि त्याच्या चारित्र्यावरती त्याच्यावरती भ्याड हल्ला करून या समाजाचं एक वेगळा पायंडा पाडण्याचं काम काही नतद्रष्ट लोकांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. खरं तर आता दनक साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये या लोकशाहीमध्ये सर्वसामान्य माणसासाठी.
बाकीचे बोलले. मला प्रामुख्याने अलीकडच्या काळात राजकारण फार बदलत चाललेलं आहे. प्रामाणिक माणसाचे दिवस कमी होत चाललेला आहे. तत्वाने जगणारं राजकारण राहिलेलं आहे. मनगटाच्या जोरावर समाजामध्ये दहशत निर्माण प्रवृत्ती वाढवण्याचं राजकारण होत आहे आणि अशा राजकीय परिस्थितीला असल्या मंडळीचा निषेध करणं हे समाजातल्या जागृत माणसांनी एकत्र येऊन विचारवंत माणसांनी होत आहे. त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि या प्रवृत्तीच्या माध्यमातून जो निषेध अल्पसखा होईना मोर्चा काढला याचा प्रमाण याचा उद्या भविष्यकाळात ही विचारसरणी संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रात राबवली जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि निषेध करतो. एवढं बोलून माझं भाषण.
एक मिनिट, एक मिनिट. पूर्वगामी महाराष्ट्राच्या विचारावर हल्ला करणाऱ्यांचा हल्ला करणाऱ्यांचा हम सब एक है, हम सब एक है. भारत माता की जय.
अक्कलकोटला एक भ्याड हल्ला झाला, त्याचे आरोपी काही पकडले गेले आणि त्याचे सूत्रधारही पकडले जावेत अशी विनंती करण्यासाठी आणि निषेधाच्या आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवाव्या त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला निवेदन द्यायला आलो. आमच्या निवेदनाचा स्वीकार करावा ही विनंती. आपल्यासारख्या सगळ्या प्रबळ जी काही आपली प्रशासकीय यंत्रणा आहे, आपली न्यायव्यवस्था आहे आणि संविधान याच्यावर आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांचा मनापासून ठाम त्याच्यावर गाढ विश्वास आहे आणि त्या चौकटीतच राहून आम्ही आमच्या भावना संविधानिक पद्धतीनं आपल्यापर्यंत आपल्या मार्फत शासनापर्यंत जाव्यात ही विनंती करण्यासाठी इथं आलो. आपण त्याच्याबद्दल आम्ही आपले आभार.
बरोबर ना?
द्या.